माझी विनंती की तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. समाजाला दिले त्यांनी ज्ञानाची सावली, समाजाला दिले त्यांनी ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. सावित्रीबाईंनी सावित्रीबाई या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ज्योतिबा फुलेंनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. तसेच सावित्रीबाईंनी मुलींची भारतात पहिली शाळा सुरू केली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले. इतके इतके अनर्थ एका अविधवेने केले, अविद्येने केले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते मी माझ्या लेकरांना देणारच, आणि ते मी माझ्या लेकरांना देणारच. शेंपटासारखं जगला तर काम तमाम होईल, जर वाघासारखं जगला तर नाव होईल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. काय? काय?
कराटेचा क्लास आहे तुमचा सहा ते आठ.